Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. अज्ञात भामट्यांनी रात्रीच्या सुमारास दुकानावरील पत्रा उचकटून दुकानामध्ये प्रवेश केला आणि दुकानामधील मोबाईल, लॅपटॉप, ॲक्सेसरीज आणि रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेलाय. राहुरी तालुक्यातील कोलार खुर्द इथे एकोणावीस जानेवारी रोजी ही घटना उघडकीस आली आहे. परेश भीमराज सोनोने हे राहुरी तालुक्यातील कोलार खुर्द इथे राहतात. त्यांचे चिंचोली फाटा ते कोल्हार जाणाऱ्या रोड लगत असलेल्या रायगड हॉटेलच्या शेजारी साईराज मोबाईल शॉपी नावाचं दुकान आहे. सतरा जानेवारी रोजी रात्री आठच्या दरम्यान परेश सोनवणे हे मोबाईल शॉपी बंद करून घरी गेले. एकोणावीस जानेवारी रोजी सकाळी परेश सोनवणे यांनी त्यांचे मोबाईलचं दुकान उघडलं. त्यावेळी मोबाईल शॉपीमध्ये सर्व साहित्य अस्ताव्यस्त पडलेलं दिसलं. दरम्यान अज्ञात भामट्यांनी दुकानावरील पत्रा उचकटून सिलिंग तोडून दुकानामध्ये प्रवेश केला. यावेळी भामट्यांनी दुकानामधील बावीस हजार रुपये रोख रक्कम, एक लॅपटॉप, नऊ जुने मोबाईल, मोबाईलचे display, pen drive, memory card असं एकूण एकाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याचं दिसून आलंय. परेश भीमराज सोनवणे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात आरोपीच्या विरोधामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.